आमदार आशुतोष काळेंनी एक लाख चोवीस हजार सहाशे चोवीस मतांनी ऐतिहासिक महाविजय मिळवल्याबद्दल कोपरगाव शहरातील प्रभाग क्रमांक पाच येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे अमोल उर्फ बाळा देवकर, त्यांचे सर्व सहकारी मित्र परिवार, पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी प्रभागातील संतसेना महाराज मंदिर परिसरात फटाक्यांची आतिषबाजी करत नागरिकांना पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करत मतदारांचे आभार मानले आहे. यावेळी बाळासाहेब रुईकर, धनंजय कहार, संदीप देवळालीकर, अमोल देवकर, रवी हाडे, विकी जोशी, जनार्दन शिंदे, सोमेश शिंदे, शुभम भुजबळ, प्रसाद सोनवणे, तुषार कहार, राशीद रंगरेज, समर्थ दीक्षित आदी उपस्थित होते.
वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस महाराष्ट्र विधानसभेच्या ज्या सार्वत्रिक निवडणुका झाल्या त्या स- विधानसभेचा निकाल आज इथे झा- कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचा निकाल ज- ज- जाहीर झाला. त्याच्यामध्ये महायुतीचे उमेदवार माजी आमदार यांचा एक लाख सव्वीस हजार मतांनी विजय झाला. त्याबद्दल प्रभाग क्रमांक पाच व समस्त या प्रभागातील नागरिक व कार्यकर्त्याच्या वतीने दादांचं मनपूर्वक अभिनंदन. आणि दादांनी जे मागच्या वर्षी जे शब्द दिलेले होते मागच्या पाच वर्षापूर्वी ते शब्द पाळले आणि दादांना जे यश मिळालं या कोपरगाव आपले गावठाण जुनं गावठाण या मतदारसंघातील सर्व नागरिक असतील, कार्यकर्ते असतील, यांनी केलेल्या अथक प परिश्रमाचेच हे फ- फल झालेलं आहे असं मी या निमित्ताने सांगतो. आणि पुन्हा एकदा दादांचं अं, अभिनंदन करतो आणि आपल्या सर्वांच्या वतीने मी परमेश्वराजवळ एक विनंती करतो की येणाऱ्या मंत्रिमंडळामध्ये दादांना मंत्रिपदाचं स्थान मिळावं अशी त्यांना शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोपरगाव तालुक्याचे लोकप्रिय आमदार जे भरघोस अशा मताने निवडून आल्याबद्दल कोपरगाव जनतेचे प्रथमतः आभार आणि प्रथमतः आभार. त्याबद्दल आम्ही हा आनंद उत्सव गगनात मावणारा नव्हता, त्यामुळे आम्ही सर्वांनी फटाकडे व पेढे वाटून हा हा आनंद उत्सव साजरा केला. त्याबद्दल सर्व मतदार बंधू भगिनींचे आभार.
नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये आजचा निकाल जाहीर झाला. या निकालामध्ये कोपरगाव विधानसभा मतदारसंघात माजी आमदार माननीय श्री जलनायक आशुतोषदादा काळेसाहेब यांचा एक लाख चोवीस हजार सहाशे चोवीस मतांनी मोठा असा विजय झाला. या विजयाचे खरे शिल्पकार कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील सर्व मायमावल्या माता भगिनी आणि युवक कार्यकर्ते तसेच समस्त नागरिक हे असून त्याचबरोबर कार्यकर्त्यांनीही जे परिश्रम घेतले हे त्याचे फलित असून आज दादांना हा मोठा विजय प्राप्त झालेला आहे.
कार्यकर्त्यांचेच गुणगान न गाता नेत्यांनी पाच वर्षामध्ये कोपरगाव विधानसभा मतदारसंघामध्ये जो विकास केला आहे त्या विकासाचंही हे फलित म्हणता येईल. येणाऱ्या काळामध्ये दादांना महायुती सरकारमध्ये मोठं स्थान मिळणारच आहे ही शंभर टक्के खात्री आम्हाला वाटते. आणि या पाच वर्षामध्ये जो विकास झाला त्या विकासाचा आलेख भविष्यकाळामध्ये असाच उंचावत राहील अशी अपेक्षा मी कोपरगाव विधानसभा मतदारसंघाकडून करतो आणि पुन्हा एकदा मतदार बंधू भगिनींचे आभार मानतो.
एकोणीस गेल्या वीस तारखेला को महाराष्ट्रात संपूर्ण महाराष्ट्रात इलेक्शनचं वातावरण होतं. त्याचप्रमाणे कोपरगाव शहरात देखील मोठ्या प्रमाणात इलेक्शनचं वातावरण होतं. लोक दा आशुतोष दादांना या ठिकाणी कोपरगावातल्या जनतेने खूप मोठा प्रतिसाद दिलेला आहे. म्हणजे असा म्हणजे भूतो न भविष्यती असं मतदान करून कोपरगाव शहरातल्या तालुक्यातल्या जनतेने दादांना बहुविक्रमी लीड मिळवून दिला. त्याबद्दल सर्वात प्रथम मी कोपरगाव तालुक्याच्या जनतेचे जाहीर आभार मानतो. म्हणजे मागच्या पाच वर्षात दादांनी तो त्यांचा विकासाचा विजयरथ चालू ठेवलेला आहे. तो विजयरथ पुढच्या देखील पाच वर्षात दादा चालू ठेवतील. त्यानिमित्ताने आम्ही दादांना एवढं मोठं मताधिक्य मिळालं, त्यानिमित्ताने आम्ही या ठिकाणी फटाके वाजवून जनतेचं पेढे पेढे देऊन सर्व नागरिकांना पेढे देऊन या ठिकाणी आम्ही जल्लोष साजरा केला प्रभाग क्रमांक पाचच्या वतीने. त्याबद्दल या ठिकाणी परत एकदा कोपरगाव शहरातल्या तालुक्यातल्या मायमाऊलींचे हात जोडून आभार व्यक्त करतो. दादांना एवढ्या मोठ्या मताधिक्याने निवडून दिलं. आणि त्याचबरोबर एक विनंती आहे की दादांना आमच्या तुम्ही मंत्रिमंडळात सामील करा, आमच्या दादांना मोठी जबाबदारी द्या, अशी या ठिकाणी मी माझी माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि आमचे नेते अजितदादा असतील यांना मोठी मोल म्हणजे मनापासून कळकळीची विनंती आहे की आमच्या दादांना तुम्ही मोठी संधी द्या, आमच्या दादांना म- मंत्रिपदात सामील करून घ्या अशी विनंती.
आज या ठिकाणी प्रभाग नंबर पाचच्या वतीने आमचे मित्र अमोल देवकर त्याच्या मित्रमंडळाच्या वतीने ज्या दिवशी इलेक्शन लागलं होतं त्याच दिवशी त्यांनी मनात निश्चय पक्का केला होता की दादा निवडून आल्यावर या प्रभागामध्ये फटाके आणि पेढे वाटून या मतदारांना मतदारांना पेढे देऊन आनंदोत्सव साजरा केला.
फरसाण फरसाण फरसाण.
तसेच आपण बघितले दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस माननीय आमदार आशुतोष दादा काळे यांनी विकासाचा जो चा आपला गाडा कायमस्वरूपी चालू ठेवला. तसेच पाच नंबर तलावाचे काम हे गेल्या पाच वर्षामध्ये पूर्ण केले आणि कोपरगाव शहराला तीन दिवसाआड पाणी दिले. तसेच या मै कोपरगाव शहरातील महिलांचा डोक्यावरचा हंडा उतरवला. त्याबद्दल खरोखरच सगळ्यांना आनंद झाल्यामुळे आणि त्याचप्रमाणे या प्रभाग नंबर पाचच्या वतीने आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने या ठिकाणी पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आलेला आहे. तसेच सर्व मतदारांचे मी आभार मानतो. त्यांनी भरघोस मतांनी कोप महाराष्ट्रामध्ये एक नंबर मतांनी आमदार आशुतोष दादांना लीड मिळाल्यामुळे मी सर्वांचे आभार मानतो. थांबतो.
आज कोपरगाव नगरीत आशुतोष दादा काळेसाहेब यांनी जो महाविजय प्राप्त केला त्याबद्दल आम्ही प्रभाग क्रमांक पाचच्या वतीने आम्ही पेढे वाटून त्यांचा सर्व नागरिकांचा आभार व्यक्त केले आणि दादांना पुढील वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
अमोल देवकर यांनी त्यांच्या गल्लीत आणि प्रभाग नंबर पाचमध्ये आज जो फटाके वाजून पेढे वाटून जो आनंदोत्सव साजरा केला, याचं प्रमुख कारण असं होतं की आज आमचे दादा परत एकदा आमदार झाले. दादांनी दोन हजार एकोणावीसपासून जो सेवा करण्याचा जो त्यांचा विजयरथ जो चालू ठेवला होता आणि तोच दोन हजार चोवीसला परत एकदा कोपरगाव शहराच्या जनतेने, तालुक्याने, प्रभाग नंबर पाचच्या जनतेने जो दादांना सेवा करण्याचा परत एकदा संधी दिली, त्यासाठी प्रथमतः मी जनतेचे आभार मानतो. आशुतोष दादांना आज एक लाख चोवीस हजार आठशे अडोतीस मतांचं जे मताधिक्य मिळालं, त्याच्यात सर्वात जास्त मोठा वाटा जर कोणाचा असेल तर तो प्रामाणिकपणे कष्ट करणारे प्रत्येक कार्यकर्त्याचा. प्रभाग नंबर प्रभाग पाचमधील आमचे नेते बाळासाहेब काका रुईकर असतील, धनुअण्णा लक धनुअण्णा कार असेल, संदीपांना देवळालीकर असेल, विक्यांना जोशी असेल, सोमेश भाऊ शिंदे असेल, जनाभाऊ शिंदे असेल, यांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक कार्यकर्त्याने काम केलं. गणेश अण्णा लकारे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत होतो. काम करत असताना आम्हाला अनेक ठिकाणी दादांसाठी काम करताना अशी उणीव जाणवली की दादांसोबत खांद्याला खांदा लावून काम करत असताना जर जनतेत आम्ही फिरत होतो का काय वाटतंय, त्या जनतेने तेव्हा आम्हाला प्रामाणिक उत्तर दिलं की आशुतोष काळेंमध्ये पुनरावृत्ती दिसते ती आदरणीय कर्मवीर सहकार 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 महर्षी शंकररावजी काळे साहेबांची पुनरावृत्ती दिसते. परत एकदा नगर जिल्ह्याला कॅलिफोर्निया, नगर जिल्ह्यातील कॅलिफोर्निया ओळखल्या जाणाऱ्या कोपरगाव तालुक्याला पुनश्च एकदा कॅलिफोर्निया करण्यासाठी दादांनी जी संधी दिली तिच्यासाठी मी आभार मानतो. आणि प्रत्येकाने दादांवर जो विश्वास ठेवला, हा विश्वास फक्त काळे घराण्याचा विजय नसून, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा विजय नसून, प्रत्येक कार्यकर्त्याचा विजय नसून हा कोपरगावच्या विकासाचा विजय हे मी मान्य करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.